ज्ञान हेच खरे शक्तिस्थान आहे आणि ही शक्ती निर्माण होते आपल्या शाळेत. PMShri जिल्हा परिषद आदर्श पूर्व माध्यमिक शाळा, मांगली चौरास.
शिक्षण म्हणजे केवळ परीक्षा नव्हे, तर विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचा प्रवास, जो घडतो येथे, एका आदर्श आणि आधुनिक शिक्षण संस्थेत.
शाळेतील प्रत्येक शिक्षक विद्यार्थ्यांसाठी असतो एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान. येथे मुलांना मिळतो समजून घेणारा हात आणि योग्य दिशा.
डिजिटल शिक्षण, वाचनालय, विज्ञान प्रयोगशाळा, प्रकल्प आधारित शिक्षण आणि तंत्रज्ञानासोबत हातात हात घालणारे वातावरण, विद्यार्थ्यांसाठी एक नवीन आणि प्रेरक अनुभव.
फक्त बौद्धिक नव्हे, तर शारीरिक व मानसिक विकासालाही येथे तितकंच महत्त्व. खेळ, योगा, सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि नेतृत्वगुण निर्माण करणारे उपक्रम.
स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, हरित शाळा ही फक्त घोषणा नाही, ती आमची प्रत्यक्ष कृती आहे.
आमच्या विद्यार्थ्यांनी अनेक स्पर्धांमध्ये गाठले आहे यशाचं शिखर. केंद्र, तालुका आणि जिल्हास्तरावरील सन्मान हेच आमच्या गुणवत्तेचे प्रमाण. PMShri जिल्हा परिषद आदर्श पूर्व माध्यमिक शाळा, मांगली चौरास येथे शिक्षण म्हणजे उज्ज्वल भविष्याची नांदी आहे. आपल्या पाल्यास द्या घडवणारे शिक्षण, मूल्यांचं बाळकडू आणि सक्षम भविष्यासाठी एक पाऊल पुढे.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.